सांग ना देवा मेघा राजाला रे राजाला, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? सांग ना देवा मेघ राजाला रे राजाला, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? जून जुलाई राहिला बाजूला, मे महिन्यात पाऊस आला. जून जुलाई राहिला बाजूला, मे महिन्यात पाऊस आला. कांदा सारा ओला रे झाला झाला रे, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? कांदा सारा ओला रे झाला झाला रे, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? माग मोलच आणलं बियाणं, 250 रुपये रोजानं केली लावण. माग मोलच आणलं बियाणं, 250 रुपये रोजानं केली लावण. रात्रंदिवस पाणी भरलं कांद्याला र कांद्याला, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? रात्रंदिवस पाणी भरलं कांद्याला र कांद्याला, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? एवढं दुःख घेऊन उरी, तरी हसून पेरणी करी. एवढं दुःख घेऊन उरी, तरी हसून पेरणी करी. बळीराजा म्हणते हो त्याला, त्याला रे, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला? बळीराजा म्हणते हो त्याला, त्याला रे, शेतकऱ्यानं काय गुन्हा केला?